राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
अकोले तालुक्यात मरमर पाऊस पडतो, धरणं भरतात, परंतु त्या जनतेचा हक्क त्यांना भेटत नाही. कुणीतरी यायचं, पाणी सोडून खाली घेऊन जायचं. अरे त्या आदिवासी भागातील लोकांचा हक्क तुम्ही कधी देणार? स्वचं स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाले झाले. आज प्रजासत्ताकाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. दोन हजार एकोणीस साली काय अवस्था गेली, सगळं पाणी खाली घेऊन गेले, शेतकऱ्यांची पिकं जाग्यावर वाळले, आमच्याकडेच पिण्याच्या पाण्याचे प्रश्न तयार झाले. आज तुम्ही पाहता निळवंड्याचं दनादन पाणी खाली निघून गेलं. हरकत नाही, तुम्ही पाणी नेलं, पण तिथं आमच्या पिकांचं नुकसान झालं, रस्त्यांचं नुकसान झालं, पुन्हा कुणाचं लक्ष नाही. मुळाखोऱ्यात अवस्था आहे किती पाणी. आधीचे पुढारी म्हणायचे मुळा बारामाही केली, आज तिथल्याच परिसराची पिण्याच्या पाण्याची भ्रांत तयार होणार आहे. आणि मग तुम्ही आमच्याच हक्काचं पाणी आम्हाला ठेवायचं नाही, म्हणजे कुणी यायचं अकोले तालुक्यातल्या पाण्यावरती हक्क गाजवायचा. इथून मागं पाणी कुणी विकलं असेल, पण आता इथून पुढे चालणार नाही. पहिला हक्क आमच्या अकोले तालुक्याचा आहे, माझ्या मतदारसंघाचा आहे आणि नंतर बाकीच्यांचा आहे. धन्यवाद.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.